माझी शाळा. आयते शर्ट ते बी ढगळं, चड्डीला आमच्या मागून ठिगळं. त्यावर करतो तांब्यानी प्रेस, तयार आमचा शाळेचा ड्रेस. खताची पिशवी स्कूल बॅग, विहिरीचं पाणी वॉटर बॅग. करदोडा आमचा असे बेल्ट, लाकडाची चावी होईल का फेल. मिरचीचा ठेचा लोणच्याचा खार, मिरचीचा ठेचा लोणच्याचा खार, हाच आमचा पोषणाहार. रानातला रानमेवा भारी मौज, अनवाणी पाय आमचे शूज. काट्याचं रुतणं दगडाची ठेच, कसा सोडवायचा सारा पेच. मुसळधार पाऊस पाण्याचा कडेलोट, पोत्याचा घोंगटा आमचा रेनकोट. जुन्या पुस्तकांची अर्धी किंमत, शिवलेल्या वह्यांची वेगळीच गंमत. तर मित्रांनो, ही छोटीशी कविता ऐकून तुम्हाला तुमच्या शाळेची आठवण आली का? नसन आली तरी पण.
कसे वागळे हे कळ्यांचे, कधी वाढले हे दुरावे, कळेना दुरे बाद आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली.
ShareChat.
शाळेने आयुष्यभरासाठी आपल्याला बांधून दिला. शाळेने केवळ शिक्षणाची नाही तर आयुष्याची भूक ला भागविली. कधी सावरलेल्या जमिनीवर तर कधी बाकावर बसून आपण खिडकी बाहेर पाहत नवी स्वप्न पाहिली. त्या स्वप्नांना शाळेने सोनेरी पंख दिले. पाटीवर श्री गणेशा गिरवताना दप्तरातल्या वहीत मैत्रीचे नाव कोरले आणि आपल्या कर्तृत्वाचा सुगंध सर्व दूरवर पसरवावा म्हणून कधी फुलंही ठेवली असतील तर कधी शिक्षकांचे शब्द कोरून ठेवले असतील कागदात, तर कधी त्यांनी केलेली शिक्षा पाहून पाहून उडाली असेल धांदल, तर मुलं हसली असतील फिदी फिदी, पण त्यातून आपला चेहरा लख्ख उजळला नसेल ते कशावरून.
मी कार्यक्रमात आहे, नंतर करतो. कार्यक्रमात आहे. हां, अच्छा काय, बरं बरं. मग पोरं पाय ना, पोरं दोन तास.
शाळेने केलेले, आपण लहानपणी असताना शाळेत केलेलं पहिलं भाषण किंवा शाळेत केलेली गायलेली आपली कविता आणि त्यातून आलेला आपलं चातुर्य बुद्धी, वेगवेगळे लिहिलेले निबंध हे आजही आपल्याला आठवतात. आणि ही जेव्हा त्यावेळेस आपण वाढत्या वयाबरोबर वर्ग वाढत गेला आणि इयत्ता पुढे सरकत गेली, गुरुजी बदलत गेले आणि या आपल्यातही अगणित बदल झाले आणि ती फक्त शाळा आणि हे सर्व बदलणारी ती फक्त आपली शाळा. म्हणून सांगताना मन दाटून येतं की आपली संस्कृती आपल्या गावाला आणि अभिमान असावा आणि शाळेला गावाचा आधार.
मित्रांचं साथ मिळत गेले.
बारावीपर्यंत मी चनकापूर आश्रम शाळेमध्ये होतो. बी एस सीला सुरुवातीला मला वाटतं सराड असं सराड गावातून एम एस सी करणारा मी पहिला विद्यार्थी होतो. तर गुरु ते मला सांगायचा उद्देश हा आहे की त्या काळची जी भौतिक सुविधा होती, दगडी शाळा होती, मला वाटतं एका भिंतीलाच रंग दिलेला असा तो फळा होता. आज डिजिटल बोर्ड आलेले शाळेत. आज ई लर्निंगच्या माध्यमातून आपले शिक्ष विद्यार्थ्यांना ते धडे देत आहेत. आज आपली शाळा म्हणजे या परिसरातील एक आदर्श शाळा आहे. सराड सराड शाळा म्हणजे ही आदर्श शाळा आहे. परंतु एक गोष्ट सांगावीशी वाटते की शिक्षक हे तेव्हाचेही ग्रेट होते, आताचेही ग्रेट आहेत. आणि शिक्षक हा एक असा पेशा आहे की तो एक सत्याचा मार्ग आहे आणि सामाजिक बांधिलकी तो बाळगत असतो.
डांगसेवा बोर्डिंगवर मी ॲडमिशन घेतलं. बोरगावला माझं बाकीचं सातवीपर्यंत शिक्षण झालं. तिथून निघालो रायगड जिल्हा, तिथं माझे आमचे मोठे बंधू तिथं होते सर्व्हिसला. तिकडं माझा दाखला काढून दिला. तिकडं दहावी पा दहावीपर्यंत माझं शिक्षण झालं. तिकडनं तर खरी मूळ पाया असेल तर जिल्हा परिषद शाळा. आपल्या विद्यार्थ्यांना पा आज बी खरी मूळ पाया असेल तर जिल्हा परिषद शाळा खरंच शिक्षण चांगलं भेटतं. तेव्हा प्रत्येक पालकांनी जाती जाती म्हणजे जाणीवपूर्वक लक्ष देऊन आपला विद्यार्थी या शाळेत घाला. चौथीनंतर भले तुम्ही कुठे बी शाळेत घाला, परंतु मूळ पाया जिल्हा परिषद शाळा. विद्यार्थी बरोबर घडत असतो. शिक्षकांना पण त्याची काळजी असते का आपला विद्यार्थी पुढे गेला तर आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल होईल, असं ते पण काळजी घेतात. आज या ठिकाणी आमचे कांतीलाल भोये यांनी मनोगत खूप चांगलं हे केलं, प्रवचन केलं. तसंच चाळीस म्हणतात आम्ही आम्ही आवडीने चाळीस, ते पण इथंच घडले. आज ते शिक्षक पदावर आहेत, ते पण शिक्षक पदावर आहेत. राजकीय पुढारी पण इथंच घडले. आमच्या ह्या जिल्हा परिषद शाळेतून मार्गदर्शन इथूनच झालं. तेव्हा पुढच्या पायरीला ते उपस म्हणजे हे झाले, मार्गस्थ झाले. तर असेच कार्यक्रम राबव राबवल्यामुळं मी सर्व शिक्षकांचा आभारी आहे. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद.